मी Kavita Dinesh Gangurde. माझं वय वर्ष आहे थर्टी नाईन. ॲक्च्युली आमच्या लग्न लग्न दोन हजार अकरामध्ये झालं होतं, नोव्हेंबर दोन हजार अकरामध्ये. त्याच्यानंतर आम्हाला आठ वर्षांनी मुलगी झालेली आहे. तिचं नाव आहे अ, गौरवी दिनेश गांगुर्डे. ॲक्च्युली प्रोजेनेसिसबद्दल आम्ही टी व्हीवर न्यूज बघितली होती, तर त्याच्यानंतर आम्ही इथे व्हिजिट केली. व्हिजिट केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा जेव्हा सरांना भेटलो, त्यावेळी सरा सरांनी एवढं पॉझिटिव्हली अप्रोच होता सरांचा की त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला एका वर्षामध्ये बेबी तुमच्या हातात असेल. आणि खरंच तसंच झालं. आम्ही दोन हजार अठरामध्ये आमची ट्रीटमेंट स्टार्ट केली आणि दोन हजार एक एप्रिल दोन हजार एकोणावीसमध्ये आमची बेबी म्हणजे आमच्या हातात आली असं.
मी दिनेश शिवाजी गांगुर्डे, वय वर्ष फोर्टी थ्री. आमचं लग्न झालं टू थाउजंड इलेवन आणि लग्नाच्या आठ वर्षानंतर आम्ही डॉक्टरांशी अप्रोच झालो टू थाउजंड एटीनला. डॉक्टरांनी जे काही डिटेल्स आहे ट्रीटमेंटचे ते आम्हाला सांगितले आणि ग- आम्ही टू थाउजंड एटीनला ट्रीटमेंट चालू केल्यानंतर एक वर्षामध्ये आम्हाला फर्स्ट सायकलमध्येच आमचा रिझल्ट आला आणि टू थाउजंड नाईन्टीन आम्हाला बेबी गर्ल झाली, गौरवी, जी आता आमच्या जवळ बसलेली, चार वर्षाची, चार वर्षे कम्प्लिटेड आणि आम्ही आनंदी आहे. आणि ट्रीटमेंट ज्या पद्धतीनं झाली आणि डॉक्टरांनी जे जे पॉईंट सांगितले ते आम्ही व्यवस्थित फॉलो करत गेलो आणि डॉक्टरांचा गायडन्स, डॉक्टरांचे मेथड ऑफ ट्रीटमेंट आणि रिझल्ट या सर्व गोष्टी इतक्या सहजतेने घडल्या की म्हणजे अं, आता आम्ही सर्वच खूप आनंदी आहे, कारण आमच्याबरोबर आमची बेबी आहे आता. Thank you.